कमळी मालिकेच्या 29 सप्टेंबरच्या भागांमध्ये आपण असं पाहणार आहोत की आता अनिकाची टीम हरलेली असते, त्यामुळे ती खूप चिडचिड करत असते. तिला कमळी जिंकलेली अजिबात सहन होत नसतं, त्यामुळे ती रागिनीजवळ खूप चिडचिड करत असते. ती रागिनीला म्हणते की मम्मा, ती गाव छापची टीम जिंकली आणि मी रनरअप आले. रागिनी म्हणते बाळा शांत हो. तरीही अनिका खूप चिडचिड करत असते आणि तिला जी ट्रॉफी मिळालेली असते ती ती फेकून दिला जाते. तेवढे तिथे अन्नपूर्णा आजी येते आणि म्हणते की बाळा अनिका, काय करत आहेस तू हे? तुझा ना एकच प्रॉब्लेम आहे, तुला देव देतो आणि कर्म नेतो अशी स्थिती आहे तुझी. तू खूप चांगली प्लेयर आहेस, परंतु तुम्ही खेळलात ते स्वतःसाठी किंवा जिंकण्यासाठी नाही तर कमळीला हरवण्यासाठी, आणि कमळी खेळली ते जिंकण्यासाठी. तुम्ही किती प्रयत्न केला तिला खेळापासून दूर ठेवण्याचा, परंतु तरीही ती खेळली आणि जिंकली सुद्धा. आणि का म्हणते झालं लेक्चर सुरू? हो का, लेक्चर देते का मी? पण मी तुझी आजी आहे, मी तुला नाही सांगणार तर कोणाला सांगणार? आणि अन्नपूर्णा आजी त्या सगळ्या मुलींना खाऊसाठी पैसे देते. नंतर ऋषी कमळीच्या टीमचं खूप अभिनंदन करतो. ऋषी म्हणतो वावा माझ्या वाघिणींनो, शेवटी तुम्ही करून दाखवलंच. नंतर कमळी सुद्धा म्हणते की ऋषी सर, हे सगळं तुमच्यामुळे आणि सायबा सरांमुळे झालेलं आहे. तुम्ही आम्हाला खूप आत्मविश्वास दिला, त्याच्यामुळेच आम्ही खेळू शकलो. सायबा म्हणतो कमळे, तू म्हणाली होतीस की जिंकल्यानंतर जंगी पार्टी देणार, म्हणून आता मी सुद्धा आहे आणि ऋषी सुद्धा आहे, कधी देणार आहेस पार्टी? कमळी म्हणते देणार की. नंतर तिथे अन्नपूर्णा येते आणि कमळी अन्नपूर्णाच्या पाया पडते. अन्नपूर्णा म्हणते की अभिनंदन, खूप छान खेळलात तुम्ही. नंतर अन्नपूर्णा ऋषीला म्हणते अरे ऋषी, तू इथे? तू तर हॉस्पिटलमध्ये होता ना? ऋषी म्हणतो हो, पण आता मला बरं वाटत आहे म्हणून मी आलो इकडे. नंतर जसं अन्नपूर्णा आजीने अनिकाचा टीमला खायला पैसे दिले तसेच ती कमळीला सुद्धा खाऊसाठी पैसे देते आणि म्हणते की तुम्हाला जे आवडेल ते खा, मजा करा. नंतर इकडे सरू वर्षाच्या घरी झोपलेली असते. वर्षा येते आणि सरूला उठवते तर खूप घाबरलेली असते ती. वर्षाला मिठी मारते आणि म्हणते की अगं वर्षे, कुठे गेली होती तू? नंतर वर्षा सरूला जेवायला देते. सर्व जेवण करत असतानाच कामिनीची माणसं आणि कामिनी तिथे पोहोचतात आणि वर्षाच्या घराचा दरवाजा वाजवतात. सरू खूप घाबरते, परंतु वर्षा तिला आतल्या खोलीमध्ये लपवते. नंतर वर्षा दार उघडते. कामिनी म्हणते की इथे कमळीची आई आली आहे का, ती मला पाहिजे आहे. वर्षा म्हणते पाहिजे आहे म्हणजे? कामिनी म्हणते तिच्या घराला आग लागली आहे तर ती कुठेतरी इथे गावातल्याच घरी गेली असेल, तर इथे आली आहे का तीर्थरूप? वर्षा म्हणते नाही. परंतु कामिनीचा काही विश्वास बसत नाही म्हणून ती तिच्या माणसाला आतमध्ये घरात झडती घ्यायला पाठवते.
सरू एका खाटेच्या खाली झोपलेली असते. तेवढ्यात तिथे राजन येतो आणि म्हणतो की आत्या, तू इथे काय करत आहेस? ही तुझी बाहेर गाडी पहिली, त्यामुळे मी इथे आलो बघायला. कामिनी खोटं बोलते राजन सोबत आणि म्हणते की अरे, मला जरा तहान लागली आहे म्हणून मी इथे पाणी प्यायला आले आहे, मी पाणी पिऊन येते, तोपर्यंत तू पुढे हो. नंतर कामिनीने आतमध्ये पाठवलेला माणूस सरूला पाहणार एवढ्यात कामिनी त्याला बाहेर बोलावते आणि ते तिथून निघून जातात. नंतर कमळी आणि निंगी बंड्याला फोन करतात. सगळेच एकमेकांची चौकशी करतात. कमळी म्हणते, बंड्या, आबांकडे फोन दे ना. बंड्या म्हणतो, अगं मी इकडे कोल्हापूरला आलेलो आहे, जेव्हा मी घरी जाईल ना तेव्हा फोन लावतो. नंतर कमळी आणि निंगी कबड्डी स्पर्धा जिंकलेली आहे असं बंड्याला सांगतात. बंड्याला खूप आनंद होतो. बंड्या म्हणतो, आता आम्ही सगळ्या गावांमध्ये लायटिंग करणार बघ. आणि नंतर कमळी आणि निंगी फोन ठेवून हॉस्टेलकडे जायला निघतात. तिथे सायबा भेटतो त्यांना. सायबा म्हणतोय, चॅम्पियन आणि पेलवान, इकडे कुठे फिरताय तुम्ही? तुम्हाला हॉस्टेलवर गरम गरम खायला आणून ठेवलेला आहे. कमळीचा चेहरा पडलेला असतो म्हणून सायबा म्हणतो, काय झालं? तेव्हा निंगी म्हणते की आम्ही खूप दिवस झालो आबांशी बोललेलो नाही. साहेबाच्या डोळ्यात पाणी येतं, कारण त्याला माहिती असतं की कमळीचे आबा आता या जगात. नंतर कमळी म्हणते, साहेबा सर, तुमच्या डोळ्यात पाणी. तेव्हा साहेबा तिला त्याच्या आयुष्यातील प्रसंग सांगतो की जेव्हा तो नवीन नवीन शहरात आला होता तेव्हा कसं त्याचा संपर्क, त्याचं बोलणं त्याच्या आईशी कमी होत गेलं. नंतर साहेबा म्हणतो की काय करायचं कमळे, की तुला काही बोलायचं असेल, काही शेअर करायचं असेल, भांडायचं असेल तर तू तुझ्या आई आणि आबांच्या फोटोसोबत भांड, मीही तसंच करायचं. मला एकदम तेच दिवस आठवले बघ. नंतर साहेबा म्हणतो, तुम्ही दोघी हॉस्टेलवर जा आणि तुमच्यासाठी जे गरम गरम जेवण आणि खाऊ ठेवला आहे ते खाऊन घ्या बरं आणि मस्त आराम करा. नंतर कमळी आणि निंगी हॉस्टेलवर जातात. परंतु साहेबाला खूप वाईट वाटत असतं. आणि इथेच हा भाग संपलेला आहे. आता पुढील भागामध्ये सर्व कामिनीच्या हाती लागणार का आणि कमळीला खरं कधी समजणार हे आपण पुढील भागांमध्ये पाहू. तोपर्यंत नमस्कार.